हिंदू नववर्षाचा आणि गुढीपाडव्याच्या तुमच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येणारं हिंदू नवीन वर्ष तुमच्या सर्वांना सुखमय आनंदाचं जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी, व्यवसायाला प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला सुद्धा ही सुरुवात होते. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वजण मोठ्या थाटामाटात साजरा करत असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी जर का आपण काही वस्तूंची खरेदी करून घरी आणली, यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. माता लक्ष्मी आपल्या घरातनं काढता पाय घेणार नाही आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आपल्याला अशा काही वस्तू आहेत की त्या या दिवशी खरेदी करून आणायच्या आहे. गुढीपाडव्याला सोने खरेदी करण्याला अतिशय महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला सोने खरेदी करणं हे शक्य नाही. तुम्हाला जर का सोने खरेदी करणं शक्य असेल तर थोडं का होईना तुम्ही या दिवशी सोने खरेदी करून घरी घेऊन यायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सोन्याऐवजी चांदीची देखील खरेदी या दिवशी करू शकतात. आता अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या घरी आणल्यामुळे आपल्या घराची भरभराटी होणार आहे, घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर याची प्राप्ती होणार आहे, तर अशा वस्तू आपण या दिवशी आवर्जून घरी खरेदी करून घेऊन यायचे आहे. गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षाची सुरुवात. गुढीपाडवा हा सोने खरेदी करण्यासाठी एक शुभ मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात भरपूर समृद्धी येते. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सोने, सोन्याची दागिने, त्याचप्रमाणे सोन्याची नाणे आणि इतर सोन्याच्या वस्तू खरेदी करू शकतात. सोन्याव्यतिरिक्त गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही मोती, चांदी देखील खरेदी करू शकतात. आता प्रत्येकाला सोने खरेदी करणं शक्य होत नाही, मग तुम्ही सोन्याहून मौल्यवान अशा कोणत्या वस्तू आहेत त्या घरी आणू शकतात की त्याने देखील माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करेल. लक्ष्मी कृपेने घरात पैसा कधीच कमी पडणार नाही. आता यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. ज्यांना पैशाच्या समस्या असतील, पैसे काही करून टिकत नसेल, पैसा पाहिजे तसा घरात येत नसेल, अशा सर्वांनी या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करून आणायची आहे आणि ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या दिवशी स्थापना करायची आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्यामुळे आणि श्रीयंत्रावर वेळोवेळी सेवा केल्याने आपल्या घरात कधीच पैशाची कमतरता आपल्याला भासणार नाही. यानंतर या दिवशी आपण नवीन कपडे देखील खरेदी करू शकतो. गुढीपाडवा हा नवीन कपडे घालून साजरा केला जातो, त्यामुळे बाजारात पारंपरिक कपडे खरेदी करण्यासाठी खूप गर्दी असते. नवीन वर्षाचे स्वागत नवीन कपड्यांसह करणे शुभ मानले जाते आणि म्हणूनच गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नवीन कपडे खरेदी करण्यास प्राधान्य देतात. त्यानंतर या दिवशी तुम्ही नवीन वाहनांची देखील खरेदी करू शकतात, नवीन फर्निचर देखील तुम्ही खरेदी करू शकतात, नवीन भांडी देखील तुम्ही खरेदी करू शकतात. आता या व्यतिरिक्त आपल्याला पुढची वस्तू म्हणजे बघा, आपल्याला आपण देवघरामध्ये पाहिजे असलेल्या वस्तूंची या दिवशी खरेदी करू शकतो. त्यामध्ये तुम्ही एक स्वस्तिक चिन्ह खरेदी करून आणू शकतात. स्वस्तिक चिन्ह हे देखील माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. तुम्ही स्वस्तिक चिन्ह हे पितळी, ब्रास या धातूंचं, पंचधातूचं खरेदी करून आणू शकतात आणि हे स्वस्तिक चिन्ह तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला बाहेरच्या बाजूने लावायचं आहे आणि याची देखील तुम्हाला अमावस्या पौर्णिमा वेळोवेळी पूजा करायची आहे. याने देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, अखंड आपल्या घरात वास करते. त्यानंतर लक्ष्मीची पावलं, तुम्ही चांदीची लक्ष्मीची पावलं या दिवशी खरेदी करून आणू शकतात. नंतर श्रीफळ म्हणजेच नारळ. श्रीफळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फळ आहे. श्रीचा दुसरा अर्थ लक्ष्मी असा होतो. जेव्हा तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा करतात तेव्हा तिला फळे अर्पण करा. पूजेच्या ठिकाणी श्रीफळ ठेवावे. बघा, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करता त्यावेळेस तुम्हाला तिच्यासमोर फळे ठेवायचे आहे, त्याचप्रमाणे श्रीफळ देखील तुम्हाला ठेवायचे आहे. या दिवशी तुम्ही आवर्जून श्रीफळ आणून ते तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. यानंतर कमळाचे फूल. कमळाचे फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. देवी लक्ष्मी कमळाच्या फुलात वास करते हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. ती फक्त कमळावर बसते. शुक्रवारी माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे, यामुळे देवता प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने घरात धनधान्याने भरून जाते. बघा, माता लक्ष्मीची जर का आपण सेवा केली, पूजा केली तर आपल्या घरात कधीच आपल्याला धनधान्य कमी पडत नाही. आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी कमळाचे फूल खरेदी करून आणू शकतात आणि ते माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. यानंतर पुढची वस्तू म्हणजे हळकुंड किंवा हळद. धार्मिक कार्यात हळदीचा वापर शुभ मानला जातो. एक हळकुंड तुमची आर्थिक अडचण दूर करू शकतो. तुम्हाला फक्त गुरुवार किंवा शुक्रवारी एक हळकुंड घ्यायचा आहे आणि ते लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून ते तुम्हाला तुमच्या कपाटात ठेवायचं आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि असे केल्याने लक्ष्मी देवी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील आणि तुम्हाला धनधान्य समृद्धी मिळेल. आणि म्हणूनच आपल्याला पाडव्याच्या दिवशी थोडीशी का होईना पाच ते दहा रुपयांची हळद घेऊन यायची आहे आणि ही हळद आणल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर हळद तिथेच ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही ही हळद तुम्ही तुमच्या घरात देवघरात पूजेसाठी वापरू शकतात. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. सोने जरी खरेदी करणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही पाच दहा रुपयाची या दिवशी हळद खरेदी करून आणायची आहे आणि तुमच्या देवघरात तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुळस. तुमच्याकडे जर का तुळस नसेल, तुळशीचं रोप नसेल किंवा तुमच्याकडे असलेली तुळस ही सुकलेली असेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या घराच्या अंगणात तुळशीचे रोप हे लावायचे आहे आणि त्याची सेवा तुम्हाला करायची आहे. रोज संध्याकाळी तुळशीला शक्य झाल्यास दिवा लावायचा आहे. दररोज सकाळी अंघोळ झाल्यावर तुळशी मातेला हळदी कुंकू लावून एक अगरबत्ती लावायची आहे. तुळशीमध्ये लक्ष्मीचे निवासस्थान असल्याचे मानले जाते. त्यामुळे तुळशी मातेची दररोज पूजा केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरात असलेला सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही तुळस खेचून घेण्याचं काम करत असते. त्यामुळे तुमच्याकडे तुळस नसेल तर तुम्ही आवर्जून पाडव्याच्या दिवशी तुम्ही या मुहूर्तावर तुळस तुम्ही घरी लावू शकतात. त्यानंतर पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी तुम्ही पिवळ्या कवड्या ठेवून पिवळ्या कवड्यांची पूजा करू शकतात. बघा, पिवळ्या कवड्यांची पूजा केल्यामुळे तुमच्या घरात धन आणि संपत्ती यात वाढ होते. तुमच्या घरात लक्ष्मी टिकायला चालू होते, पैशात पैसा वाढतो, खर्च कमी होतात, धनाची वाढ होते. ज्यांच्या घरात आर्थिक फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, पैसा टिकत नसेल, पैसा येतो पण खर्च वाढत असेल, अशांनी या दिवशी आवर्जून पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत आणि त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्हाला ह्या पिवळ्या कवड्या तुमच्या देवघरात ठेवायच्या आहे आणि त्याची रोज तुम्हाला पूजा करायची आहे.
पिवळ्या कवड्या जर का तुम्हाला मिळाल्या नाही तर बघा पांढऱ्या कवड्या असतात, तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील आणू शकतात. पाच, सात, अकरा याप्रमाणे तुम्ही ह्या पिवळ्या कवड्या आणा, त्याची पूजा करा. पिवळ्या कवड्या नसतील तर पांढऱ्या कवड्या आणून त्याला तुम्ही थोडीशी हळद लावा, पिवळी हळद लावा आणि ह्या कवड्या पिवळ्या करून घ्या आणि त्यानंतर ह्या कवड्यांची तुम्हाला अभिषेक पाण्याने दुधाने अभिषेक घालून यांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. बघा यामुळे देखील तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रगती होणार आहे. आपल्या सर्वांना असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि पैसा आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग हे ठरलेले असतात. तर यासाठीच आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, घरात असलेल्या संपत्तीत धनात वाढ होण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या ह्या अतिशय मौल्यवान वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहे आणि त्यांची पूजा आपल्याला ही रोज करायची आहे. या सर्व वस्तू तुम्ही आणल्याच पाहिजे असं नाही, तुम्ही एक एक करून वस्तू आणू शकतात. ज्यांच्या घरात या वस्तू असतील त्यांनी त्या आणू नका, ज्यांच्याकडे ज्या वस्तू नाही त्यांनी त्या वस्तू आवर्जून आणायच्या आहेत. यानंतर मोराची पीस. बघा भगवान श्रीकृष्णाला मोराचे पंख अत्यंत प्रिय आहेत. ज्या घरात मोरपंख असतात त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो आणि यामुळेच तुम्ही या नववर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडव्याच्या दिवशी मोराचा पीस देखील घरात आणून तुम्ही तो ठेवू शकतात. याचबरोबर पाडव्याच्या दिवशी तुम्ही एक छोटा नारळ घरी आणा आणि तो नारळ लाल कपड्यात गुंडाळा आणि तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. बघा यामुळे घरातील सुख शांती ही कायम राहते आणि धनप्राप्ती होते. त्यानंतर धातूचे कासव. जर का तुमच्या घरात कासव नसेल तर तुम्ही घरात धातूचे कासव आणू शकतात. धातूचे कासव आणल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि आपल्या घरातील वाईट शक्तींचाही नाश होतो. यामुळे घरात सुख शांती नांदते. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला देवांसाठी ज्या ज्या वस्तू हव्या असतील त्या वस्तूंची देखील तुम्ही खरेदी करू शकतात. पहा, गुढीपाडव्यानंतर चैत्र नवरात्रीला सुरुवात होत असते आणि आपल्याला चैत्र नवरात्रीसाठी आपल्या देवघरामध्ये ज्या ज्या वस्तू लागत असतील, मग हळद असू द्या, कुंकू असू द्या, इतर वस्तू असू द्या, या वस्तूंची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करायची आहे आणि या वस्तू तुम्ही त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये वापरायला सुरुवात करायची आहे. कारण हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक असतो. या दिवशी तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर माता लक्ष्मीच्या फोटोची किंवा मूर्तीची देखील तुम्ही खरेदी करून आणून त्याची स्थापना तुम्ही करू शकतात.
मूर्ती आणताना किंवा लक्ष्मी मातेचा फोटो घेताना तो कधीही उभा स्वरूपात घ्यायचा नाही, तर बसलेल्या माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो आपल्याला घरात आणून त्याची स्थापना करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर का इतर देवांची खरेदी करायची असेल, जसं की अन्नपूर्णा देवीची खरेदी, गणपती बाप्पांच्या मूर्तीची खरेदी, स्वामींच्या मूर्तीची खरेदी तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून आणून त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरात करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना नवीन चांदीचे टाक बनवायचे असतील किंवा जुने देऊन नवीन चांदीचे टाक बनवून आणायचे असतील त्यांनी देखील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नक्कीच तुम्ही घरी चांदीचे टाक तुमचे देव बनवून आणू शकतात आणि त्यांना तुम्ही देवपण देऊ शकतात. तर पहा, आपण जेवढ्या वस्तू बघितल्या आहेत त्यापैकी तुमच्याकडे ज्या वस्तू असतील त्या तुम्ही आणू नका आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जेवढ्या वस्तू आणणं शक्य असतील त्या वस्तू तुम्ही पाडव्याच्या मुहूर्तावर नक्कीच खरेदी करू शकतात. ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य होईल त्यांनी या दिवशी गुंतवणूक म्हणून आवर्जून सोन्याची खरेदी करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.